आता ना एक वाजलाय आणि ना आमचं आवरलंय आणि आम्ही निघणार आहे आज, कारण की ना पप्पांना दुकानाचा माल भरायचा, त्याच्यामुळे पप्पाला खूप घाई झाली.
अय्या.
नाही तर आज पण आम्ही कुठेतरी फिरायला गेलो असतो, पण पप्पाला आता इच्छाच नाही राहिली फिरायची.
आज आज लोणावळ्याला जायचं होतं, लोणावळ्याला
हा ना, एकविरा देवीला पण जायचं होतं. खूप पॉइंट आहे इकडं फिरायला, आहे ना.
लोणावळ्याला जायचं होतं पण कॅन्सल केलं, आता जाऊ घरी.
पण पप्पाला इच्छाच नाही राहिली. पप्पा म्हणे आता मला इच्छाच नाही, मला पहिले घरी सोडा तुम्ही.
मला पण शोरूमला जायचं.
त्याच्यामुळं मिस्टरांचं पण शोरूमला काम आहे, नंबर प्लेट आलेली गाडीची, तर मग ते नंबर प्लेट घ्यायची आणि गाडीचं चेक करायचं ना.
नळा दुसरा नळ आणून
तिचं एक हजार किलोमीटर झालं ना, मग चेक करायचं असतं वाटतं. मग आता ते पण चेक करायचं.
घरातून घरातून बाहेर निघालो डायरेक्ट एक हजार किलोमीटर.
आणि विराज आज एवढी रडती ना, तिला निघूशीच नाही वाटत आहे, केव्हाची चिडचिड करती.
मम्मीला बाकड्या दाखव. बाकोल्या अरे बंद पडलाय नळ, बंद पडलाय तो.
विराधर
आणि शिवला खूप कस तरी होतं विराला जर घेतलं त्याच्या मम्मीनी तर.
काम असलं तर मग येतो पप्पी घ्यायला.
नका नकोच म्हणायला लागली.
जा पप्पा का जा. मावशीची ढेर दाबली, जा ना पप्पा.
चल माझ्या काही का.
तुला नळ चालू करायचा, पप्पी बिप्पी घेतली त्यासाठी.
हम्म, त्याच्यासाठी नळ चालू करण्यासाठी.
मगाशी सकाळी चपाचप मारून चावली, बोचकडलं. इथं कोण इथं कोण बोचकडलं?
शिवचा नाला शिकली ती मारायचं, इतकी मारती ना अशी.
इथं कोण बोचकडलं?
तू मावशी बोच कडलं मग मावशी पोरगा आपल्या
इथं कोण चावलं पायाला?
हा
घरी नाही का?
पुढच्या वेळेस काय करायचं माहिती का, पप्पाला आहे ना घरी आराम
हम्म,
ए
करायला ठेवायचं
आपणही जायचं फिरायला, कारण पप्पा फिरूनच देते नाही आम्हाला.
असं करू.
फिरून देत नाही ना, येऊ ना फायदा.
आणि गेलो तरी खूप लवकर चला म्हणत्या घरी.
काल तर एवढी घाई केली नसते, कालच जायचं होतं दुकानात.
कालच लय काय करत होते.
काल फिरायला गेलो ना, एवढी घाई केली, चला चला,
काय तुमचा
हम्म, दीदी म्हणायचे आजच जाऊन दुकानात उघडणार आहे का तुम्ही?
जस काय कालच दुकानात जाऊन बसायचंय.
तर आता आहे ना जेवण झाले होते आमचे, पण वीरासाठी पोहे बनवतोय आणि वीरा पोहे खाईल आणि आम्ही निघणार मग
हा मीठ नाही टाकेल.
जर मग बनवते म्हणली मी लय छान बनवते.
आता. प्रियंकाच बनवत होती, पण आमच्या मम्मीला कामाची हौस येते आहे ना मम्मी. मी नको नको म्हणतो तर तिलाच हौस येते कामाची.
सत्य सत्य.
हा बरोबर.
हम्म,
सगळ्यांच्या आया तशाच राहत्या, ज्यांच्या आया ना माई म्हणलं सगळ्यां
दिला नाही काल, आता परत आलं का? परत आलंय का?
नाही ते मग आलो.
हम्म, घेतला ना मगच.
ती काय म्हणते,
काय म्हणली?
म्हणलं सगळ्यांच्या आया तशाच राहत्या, सगळ्या पोरींना काम करूच लागत्या.
सगळ्यांच्या आया तशाच राहत्या, मुली नको म्हणते पण आई.
आणि ज्या
आता आम्ही ना पोहे खाणार आहे, निघणार आहे मस्त.
आम्ही काय केलं अचानक ठरलं.
म्हणजे जेवण केलंय एकदा, अं, मटकीची भाजी पोळे आहे ना ग.
आज तर मला करमायचं नाही.
हम्म.
शिवला नाही करमायचं, प्रियांकाला नाही करमायचं.
आणि आज म्हणजे दीदीला करमायचं
काय तब्येत झाली ग बाई.
प्रेग्नन्सीत होतीच ते काही हे थोडी प्रेग्नन्सी.
होतीच अगं दीदी. काय ना आता एक दीड महिन्याने आमची प्रियांका पण तिकडे येणार आहे.
सात वाजता गेले.
हम्म,
आहे ना प्रियांका,
हा
प्रेग्नन्सीत कोणाची प्रियांकाला असं वाटतं पोट जरी वाढलं म्हणते माझं किती पोट वाढलं, आता ते
परत येणार मी एक दीड महिन्याने.
हा, दुपारी आलो.
प्रेग्नन्सी ते नॅचरल होणारच, वाढणारच आहे, तुझं थोडी ते यांनी वाढतंय.
आणि मला थांबायचं होतं,
नाही, उलट मला आनंदच वाटतो वाढला तर,
हम्म,
मला थांबायचं होतं पण
उलट बाळाची ग्रोथ चांगली असं.
ग्रोथ चांगली आहे, बाळाची ग्रोथ चांगली असेल तर जास्त पोट असतं.
आणि मला थांबायचं होतं पण हे थांबून द्याय ना, म्हणजे
हा, आम्हालाच उशीर झाला होता मंदिरात
पप्पा
हम्म यांचे
जायला.
आमचे
पप्पा
हेच आवरून.
पप्पाचं लक्ष घे तिकडून, काही म्हणत्या काय, थांबा त्या काय.
आमच्या पप्पाला फार करमतच नाही. घेते का ग मम्मी थांबून?
थांबते ना.
मम्मी थांबली असती पण पप्पाला करमत नाही खरं म्हणजे.
हा
आमच्या पप्पाला आणि आमच्या पप्पाला असं.
आणि प्रत्येक नवरा बायकोच तसंच असतं, म्हातारं झालं वय झालं तरी बी.
हा
सहा
प्रियांकाला आम्ही रा रा म्हणत होतो किती बळजबरी, तिला पार एवढी घाई झालती कधी वरून म्हणती बाई अमोलचा अमोलची जेवणाची हाल होती, असं होतं तसं होतं.
नाही खरंच हाल होते ग. आता दोन तीन महिने अजून
तरी तिच्या जाऊबाई इथं आहे ना, मग ते देतात संध्याकाळ,
तरी ते करा.
तरी किती मदत आहे.
एकत्रच फॅमिली त्यांची, मग ते देतात संध्याकाळचा
हा ते करते ते. हा
ते छोटे प्लेट आहे
आणि सकाळी ते कॅन्टीन मध्ये खातात. पण मग प्रियांकाला एवढी काळजी ना, आठ दिवसापासून म्हणते चला आज चला आज चला आज, पण फायनली मग त्या दिवशी निघालो.
हा मी असं ठरवलं होतं आजीचं अंत्यविधी झाला का लगेच निघावं, पण तेरावा झाला पूर्ण, दोन आठवडे झाले, तिसऱ्या आठवड्यात निघाला.
हम्म आम्हीच थांबून घेतलं तिला बळजबरी. अजून पण तिला म्हणत होतो आता तुला काही एक महिना यायचं तर थांब, पण ती नकोच म्हणली थांबायला. तिला ना अमोलची खूप काळजी वाटली खरं म्हणजे. प्रियंकाचे किती छान गरम गरम.
वाटलं पिल्लू नाही का ग केले आता पिल्लूसाठी खास केले.
आता मी मस्त विराला खाऊ घालते आणि निघतो आम्ही.
आणि टिफिन मध्ये जाय घेऊन थोडे खायला का माहिती.
तर आता प्रियांका आहे ना तिच्या बंगला दाखवायला चालली आम्हाला घेऊन. कुठे ये समोरच आहे का रे?
अजून बांधकाम चालू, एवढ्या वरती नाही आलं, खालीच आहे अजून बांधकाम.
येतो समोर. हा का? कुठं जमिनीवर? तर आता काम चालू आहे पण अजून सुरुवात नाही चांगली जोरात झाली तिची.
बांधकामवाल्यांनी दिलं थर.
होऊन जाईल ना एवढं.
हम्म.
इथून जायचं
त्याच्यामुळे मी युट्यूब वर दाखवत नाही, एकदा दाखवून त्यापासून बंदच पडलं काम.
खरंय अगं.
खरंच अगं जेव- जेवढं झालं तेवढं शूट दाखवलं ना.
नाही आता बघ मी मी दाखवलं बघ काम किती जोरात चालू होईल.
नाही मी मा माझं स्वतःच सांगते, दुसऱ्यांना दाखवलं काही नाही.
फरक राहतो. हा ते आम्ही टाकल्यावर बघ आता जोरात होईल चालू.
त्याच्यामुळे मी कोणता व्हिडिओ टाकत
का रे असं फरक नाही.
हम्म.
नाही सध्या तरी.
काय नाही बाई, मला पण नाही घडलेलं असं.
तर आम्ही चाललो आता.
कुठे जाणार आता?
दीदी बांधकाम करायला लागलं किती मोठं दिसत आहे ना, मस्त मोठं आहे ना काही
हा ना, भरपूर मोठं झालं.
एवढं आवर मग फक्त कसं वाटत
काय ना अगं, हे गॅलरी त्याच्यातच जाईल ना.
कसं वाटलं आशू?
भारी आहे ना?
भारी आहे, छान आहे ना, किती छान वाटतं.
शिवाय मोकळ्या वातावरणात.
मी काय पुढे शेती पण इथं होती काही दिवसांनी, कारण सिटी मध्ये काय जागा राहत नाही.
हा इथं पण होणार. आणि आता कुठं राहते दीदी माहिती आहे का तुला?
नाही पण आहेत ना इकडून रस्ता आहे
आता इकडेच पहा ना, इथं बिल्डिंग राहते, इकडं पुढं राहते,
दीदी कुठं राहते माहिती आहे का तुला? कुठं? हे काय समोर या पलीकडून या बिल्डिंग.
जवळच आहे घरापासून त्यांच्या.
त्या बिल्डिंगच्या तिकडून भारी आहे पण मला आवडलं बाई.
इथं शेजारी बिल्डिंग झाली त्यांच्या, मग इकडं सगळ्या बिल्डिंगच होते. फ्लॅटपेक्षा रो हाऊस कधी पण चांगला,
हा बाई भारी.
कारण स्वतःची जागा कायमस्वरूपी असते ना.
फ्लॅटचा त्याला वर्षभर हे द्या, मेंटेनन्स द्या, वरून पार्किंगला जागा नाही, इथं लावा तिथं लावा. स्वतःची जागा असल्यावर कुठं लागल्या.
हे दो- हे जास्त असेल मोठं बरं,
स्वतःच ते स्वतःच घर राहतं, फ्लॅटचं काय एवढं.
हम्म.
हे मोठं असेल.
आता आणखी खाली पार्किंग ठेवल्या बऱ्याच गाड्या बसतील, दोन तीन तर बसतीलच.
आता खाली अख्खी पार्किंग आहे.
तिकडं ते खड्डे
तसं फ्लॅट मध्ये एक्स्ट्रा घ्या.
पूर्व पश्चिम दक्षिण.
फ्लॅट फक्त रेंटने द्यायला चांगला राहतो, पैसे कमवायला है ना.
हम्म.
स्वतःच ते स्वतःच राहत.
हा, स्वतःला राहायचं म्हणलं का जागाच.
शिव कुठे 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 शिव कुठे गेलं? ते तिथे लाव ना, हात लाव ना, हात लाव ना. कुठे ना बघ, हात लाव, हात लाव. हा उठलं. आण आणि ठेव तिथं.
गणपती बाप्पाला ठेव. गणपती बाप्पाला म्हणा आमचं आहे ना.
हा असं ठेवायची इकडे तोंड करून असं. हा
हा हुशार. गणपती बाप्पाला म्हणा आमचं घराचं काम लवकर होऊ दे.
हा
Thank you. बरं झालं. काय करायचं तुला आहे ना दुसरा मोबाईल घेऊन ये ना पुढच्या बारीला.
चला.
पुढच्या वेळेस झालं मग तुला नोटा देईन नोटा.
हा शिव बाय बाय.
मी राहते इथं
शिवला दादाला बाय कर.
काय ग
काढा ना.
मारूच राहिली मावशीला, काय झालं?
येणारच नाही.
ये म्हणती, ये नको.
चाल म्हणते.
मी नाही येणार आज तुमच्या गाडीत. कट्टी.
नंतर येणार आहे, नंतर.
रुसली ती मावशी.
रुसली ती
मावशी इथं थांबली म्हणून.
बस रे.
तू दादाला बाय कर.
चल बस.
रुसली.
तू तू इथं थांबली ना म्हणून रुसली ती.
पप्पी घ्या मग, गाडीत येते तुमच्या. पप्पी घ्या मग.
पप्पी घे मग, ते आपल्या सोबत येईल.
तिला माहिती आहे ना काय अपडेट दिली.
हम्म.
ती साधी चावी.
शिव ए बापड्या
ती म्हणत असं भामटे शिवला इथं ठेवून घेतलं.
चल आपण जाऊ वरती, चल वरती जाऊ, चल चल आपल्या घरात जाऊ, चल ना, जाऊ दे आपण जाऊ
हो.
शिवा
घरात.
जा दीदी मावशी सोबत तू.
ए शिव जाऊ येऊ.
हा. हम्म.
चल आपण शूटिंग काढू आजी.
बाय.
बाय बाय कर ग मावशीला विरा.
नाही पप्पी दिली मावशीला.
हा?
थांबू पप्पी दे.
दोन मिनिटं.
थांबू का?
ए माझी शिवची पप्पी घेताना काय
रागच आलाय, काय झालं?
पुढं बसू.
काय झालं हिला नेमकं? का बरं रे,
हुशार बाल आहे.
काय झालं?
चल मम, धर तुला मम.
विरा तुझी चप्पल खरंच काढून ठेवी जाय ना.
बाया, माहिती लगेच झालं.
मग तुला तेच सांगतो तिला काय शिवपेक्षा दिदीलाच करमायचं नाही आता.
यायचंच एक महिने असं म्हणायचं.
हा ना
हा ना,
एक महिने येणारच आहे.
येणारच
दररोज घे बरं.
त्या काय नाटक पाहणं.
शिवबाय.
शिवाय
ए शिव दादा येऊ का रे बाबड्या?
काय पाहिलं आता दीदी.
त्याला करमायचं नाही आता.
हा ना, शिवला नाही करमत.
ते तण पेट्रोल
दीदी मावशीला, दीदीला आता बोराचे थोड्या वेळ जाऊ त्याला आता.
आम्हाला सकाळीच म्हणत होते.
आता त्याला थोडा फोन पाहून जाऊ दे.
बसू का मी?
थांबा तिला बाजूला होते ना, मला तिला बाजूला होते.
नको.
हा आहे पुढून घ्यायचे.
तू सांग बसू का नको?
हा पडून घ्यायची मागं सर
दादा आवाज देते दादा.
ए येऊ का तू?
मायशू माय.
अरे शिवला आता लोडच आलाय. तेव्हा ते काय तिकडे आरशात बरोबर दिसत.
रोडच येणार.
तर चाकणमध्ये ना माझी चुलत बहीण आहे, तर तिची मुलगीचं आत्ताच लग्न झालं, तर ती तिथे राहायला होती. तर जाता जाता मम मम्मी म्हटली आपण आहे ना भेट घेऊन येऊ. तर आम्ही जाता जाता तिथे आलेलो होतो आणि तर मग वहिनी पण आलेल्या होत्या. म्हणजे तुम्ही बघितलेच असेल काही जुन्या व्हिडिओमध्ये चुलत भावाची बायको ती आणि चुलत भावाच्या मुली, तर ते आलेले होते भेटायला आणि आम्ही पण गेलेलो होतो भेटायला.
जरा विचार करू राहिली मी इकडं यांना इकडे हे इकडे कसे काय आले?
कुठं आले हे, कुठं आले नेमकं, मी कुठं आले इकडं?
हा
तिला चळवळ चळवळ.
चालायचं मग,
हम्म.
चला मग काय.
चलो
दीदी बाय बाय.
बाय बाय कर आजीला, बाय दीदीला बाय बाय
ये
या.
करत्या विरू.
म्हणलं जाता जाता आपण गाठच घेऊन जाऊ, गाठच घेऊन जाऊ.
ए दीदीला बाय बाय करत्या, दीदीला दीदीला बाय कर.
बाय बाय. तू थांबते, मामी सोबत जा.
थांबते का तू?
मग तुझी बहीण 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 ओळख करून दे.
दादा असता ना आवडला असतं तिला. हम्म.
ए थांबते का?
ए तिला आता घरी करमायचं नाही.
मग म्हणे मी लय लहानपणापासून येतच आहे बाई.
शिवांश गेला ना घरी करमायचं नाही तिला.
तिला आता लोडच आलाय आता. तसं पण आम्ही इकडं आता गावाला जाणार आहे, एकटीच राहील आता
तिला लोड आला असेल. थांबते.
हिची बहिणीचं घर आहे नाही, तुझ्या बहिणीचं घर आहे.
घरी.
थांब, तुझी दाजी कुठे आहे विचार ना, दाजी कुठे आहे विचार ना तुझ्या बहिणीला.
दाजीच नाही भेटले. नको ग, नको
हे नका आणू ना,
नाही नाही नाही
अगं,
नको अगं
नको.
पैसे नाही घेणार ती.
दीदी, दीदी नको.
अहो तिला सांगेल पैसे नाही
अचानक
हे नको ग.
घ्यायचे.
चॉकलेट चॉकलेट घ्यायचं चॉकलेट.
नको नको, नंतर आलो का आम्ही मग घेऊ.
नाही नाही
राहू दे राहू दे ना.
राहू दे राहू दे.
ए अरे तिला वाटलं मारा मारा करते तुम्ही.
तिला वाटलं भांडणं चालू आहे काय.
नो नो नाही, आजीला नाही हाणलं, आजीला नाही हाणलं, बघू नाही हाणलं.
अगं बया, अगं भांडत नव्हतो आम्ही, बोलतो.
अरे बोलत होते बोलत.
अगं दीदी तुला पैसा दिला तो घ्यायला.
चॉकलेट घे चॉकलेट.
तिला वाटलं भांडणं चालू आहे.
नाही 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 भांडायचं बाळा नाही.
चल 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 चल.
तिला वाटलं भांडत राहिलं मोठं मोठं. अगं ना अगं जरा मायशोला.
चॉकलेट घे ना.
का काय काय झालं?
अरे ते बोलताय जरा, बोलता बोलता.
हे बाय बाय दीदी मावशीच्या घरी काय छान आहे ना
अय्यो
ए बाप्पा बाप्पा कर बर, बाप्पा कर.
फ्रेम, किती छान
हा
जय जय बाप्पा.
फ्रेम आहे ग बाप्पाची. कृष्णा
ए तुला खायची का मिसळ वीरा? नाही खायची?
काय खायचं? बस खाली, बस खाली.
तर आता आम्ही आलेलो आहे निम्म्या रस्त्यात. कोणत्या घाटात आहे आपण?
माऊली घाट आहे, माऊली.
माऊली घाट. आणि ना लोकेशन एवढं भारी झालेलं आहे, मस्त वाटू राहिलं. पावसाचं पण वातावरण झालं.
पाऊस पडला पाठी माग, पण इकडंच पडलेलं नाही.
आणि इथं बघा किती वाजले, पावणे सात, साडेसहा वाजून सात मिनिटं झाले. किती निघालेले आपण?
आपलं ते विचारच नाही करायचा कधी निघालो काय, कारण आपण लय मोठा ब्रेक घेत राहतो प्रत्येक ठिकाणी.
आपण एक वाजून चाळीस मिनिटांनी एक वाजून चाळीस मिनिटांनी निघालो.
एक वाजून चाळीस मिनिटांनी निघालो होतो, तर आता पावणे सात वाजले.
ब्रेक घेतो तेच बरं आहे, त्याच्यामुळे कंबर जागेवर राहिलं आहे
सलग यायला सलग वीराला मागं
तरी या गाडीत
का नाही?
थोडं झोप आणली होती, पण
कमी दुखत, कंबर
हे
वीरा काही झोपली
दुखणं
काय वीराला
नाही.
नाही.
जुजू बांधले मी.
पण वीरा तुझं झोपलीच नाही ना वीरू?
हा, वीरा तर जुजू झोपली होती. हम्म?
धर वीरू तुझे संत्रा.
हम्म, ये ना ये ना, संत्रा घे, ते संत्रा घे.
हा.
ते तिकडं पाय ना, ते काय पाय, बाय बाय कर, हाय हाय कर.
हम्म.
पोट उलसक रिकामं झालं का आम्हाला
हा.
हा हा ना.
लय कसं तरी होतं बाई.
हम्म.
फार नुसतं.
का बाय आता बाय बाय हाय हाय.
हा, Bye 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 bye. पादे पादे धर धर, घे, घे, घे.
हम्म.